श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वयंपाकघरातील एक वस्तू जी तुम्हाला खूप श्रीमंत बनवू शकते, तर ती वस्तू आहे तवा. तव्याबद्दल तुम्हाला काही नियम माहीत आहे का? तवा उभा ठेवावा का? स्वयंपाक केल्यानंतर तवा कोणत्या परिस्थितीत ठेवावा? संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रात तव्याचे अनेक उपाय सांगितले आहेत. हे उपाय करून तुम्ही घरात लक्ष्मीची कृपा कायम ठेवू शकता. यामुळे घरात समृद्धी राहील आणि पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की तवा केवळ रोट्या बनवण्यासाठीच वापरला जात नाही, तर तो तुमच्या घरात धन, संपत्ती आणि समृद्धी आणि शांती देखील आणतो. तवा ही आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, हे आपल्याला माहीत आहे. आज आम्हाला तुम्हाला वास्तूनुसार तवा किती महत्त्वाचा आहे आणि तवा एका विशिष्ट ठिकाणी एका विशिष्ट प्रकारे ठेवल्याने तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळू शकते. नशिबाचे बंद झालेले दरवाजे उघडूही शकतात. पण त्याआधी जर तुम्हाला ही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पॅन आणि कढई राहूचे प्रतिनिधित्व करत असतात, म्हणून स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावं. जर एखादी महिला घाणेरडी पॅन किंवा घाणेरडी कढई वापरत असेल तर त्याचा थेट तिच्या पतीवर परिणाम होतो. नंबर 2, जेव्हा तुम्ही सकाळी अन्न शिजवायला जाता तेव्हा पॅन गरम केल्यानंतर दररोज वापरलेले मीठ पॅनवर टाका. परंतु याची खात्री करावी की मिठात इतर कोणताही पदार्थ मिसळू नये, म्हणजे हळद किंवा तिखट मिसळू नये. पॅन थंड झाल्यानंतर त्यावर लिंबू आणि मीठ चोळा. यामुळे पॅन चमकदार होईलच, शिवाय तुमचे नशीबही उजळेल.
पॅन किंवा कढई कधीही कोणत्याही धारदार वस्तूने ओरबाडू नका. शक्य असल्यास ते वितळवा आणि बाजूला ठेवा आणि नंतर हळूहळू अडकलेले पदार्थ त्यातून काढून टाका. पॅन किंवा कढई कधीही घाणेरडे सोडू नका किंवा त्यावर घाणेरडे पदार्थ ठेवू नका. या दोन्ही गोष्टींच्या शुद्धतेची, स्वच्छतेची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. घरात त्यांच्या स्वच्छतेकडे जितके जास्त लक्ष दिले जाईल तितकेच धनाचे आगमन होईल. मार्ग इतके सोपे होतील की सर्व भांड्यामध्ये या दोन गोष्टींचा खूप आदर केला पाहिजे. अनेकदा असे दिसून येते की काही लोक भाकरी बेक केल्यानंतर लगेच घाणेरड्या भांड्यामध्ये गरम तवा धुण्यासाठी ठेवतात. जर तुम्हीही असे करत असाल तर ही सवय सोडून द्या, कारण गरम तव्यावर पाणी शिंपडणे चांगले मानले जात नाही. घरातील वडीलधाऱ्यांनी असे करण्यास मनाई केली आहे आणि वास्तुशास्त्रातही असे म्हटले आहे की गरम तव्यावर पाणी शिंपडणे हे वाईट शगुन मानले जाते. गरम तव्यावर पाणी ओतण्याचा आवाज नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. असेही मानले जाते की जेव्हा घरात कोणी मरण पावते तेव्हा त्याच्या मृत्यूच्या दिवशी गरम तव्यावर पाणी शिंपडले जाते, म्हणून सामान्य दिवशी असे करणे अशुभ मानले जाते. यासोबतच गरम तव्यावर पाणी ओतल्याने मुसळधार पाऊस पडतो आणि अशा पावसामुळे विनाश होऊ शकतो असे मानले जाते. म्हणून घरातील वडीलधारी लोक असे करण्यास मनाई करतात. ज्योतिषशास्त्रात तव्याचा संबंध राहूशी असल्याने असे मानले जाते, म्हणून त्याच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तव्याला नेहमी स्वच्छ पाणी आणि साबणाने धुवा, धुतल्यानंतरच ठेवावे. नेहमी आडवा ठेवावा. असा विश्वास आहे की पॅन उभा ठेवल्याने घरात भांडणे होतात. याशिवाय हे देखील लक्षात ठेवावं की पॅन कधीही गॅसवर रिकामा ठेवू नये. काही लोकांना अशी सवय असते की रोट्या बेक केल्यानंतर ते रिकामा पॅन गॅसवर ठेवतात. जर तुम्हीही असे करत असाल तर ही सवय आताच सोडा. स्टोव्हवरील पॅनचे काम संपल्यानंतर पॅन देखील काढून टाका. जर तुम्ही रोट्या बनवल्यानंतर पॅन रिकामा आणि घाणेरडा सोडला तर ही खूप वाईट गोष्ट आहे. ते वापरल्यानंतर ते व्यवस्थित धुवा, ते स्वच्छ ठेवले पाहिजे, अन्यथा ते तुमच्या घरात गरिबी आणू शकते. आणि जर तुम्ही पॅन घाणेरडे ठेवला तर ते घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी एक उपाय सांगितला आहे, तो म्हणजे पॅनवर रोट्या भाजण्यास सुरुवात करण्यापूर्वी त्यावर थोडे मीठ शिंपडा. असे म्हटले जाते की असे केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची, अन्नाची कमतरता भासणार नाही. ह्याचे वैज्ञानिक महत्त्व असे आहे की असे केल्याने पॅनमधील सर्व जंतू मरतात आणि रोटी खाल्ल्याने कोणीही आजारी पडत नाही. स्वयंपाकघरात रोट्या बनवण्यासाठी पॅन वापरला जात असेल, जर ते असेच ठेवले तर नंतर ते घराच्या प्रमुखाच्या किंवा पतीच्या आरोग्याला हानी पोहोचवते. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही तवा किंवा कढई वापरता तेव्हा ते पूर्णपणे धुवा आणि कोरडे ठेवा. जर घरात अशी मुले असतील ज्यांना ड्रग्सचे व्यसन लागले आहे, तर याचा अर्थ असा की घरात भांडी ठेवण्याची पद्धत योग्य नाही. हे राहूच्या वाईट क्रोधामुळे घडते. रात्री कधीही बेसिनमध्ये तवा सोडू नका. नेहमी स्वच्छ पाण्याने तवा व्यवस्थित धुवा आणि ठेवा. रात्री कधीही तवा आणि कढई घाणेरडी सोडू नका. जर तुम्ही असे केले तर नकारात्मक ऊर्जा तुम्हाला एकटे सोडणार नाही. प्रथम जी काही भाकरी तव्यावर बनवाल ती गाय किंवा कुत्र्याला द्या. पहिली भाकरी फक्त प्राण्यांसाठी असावी असा नियम बनवा. यामुळे घरात कोणतीही आपत्ती येऊ नये आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होतात. घरात सुख समृद्धी राहते आणि संपत्ती वाढते. जेव्हा तवा घरात वापरात नसेल तेव्हा तो अशा प्रकारे ठेवा की तो कोणालाही दिसणार नाही. बाहेरील व्यक्तीला तवा अजिबात दिसू नये. तवा व्यवस्थित स्वच्छ करा आणि आत ठेवा. तवा किंवा कढई कधीही उलटी ठेवू नये. तवा उलटी ठेवून गंभीर संकटे आणि आर्थिक अडचणी येतात. घरात टेबल उलटे ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहते. नेहमीच पॅन कुठे ठेवा याबद्दल गोंधळलेले असतात लोक. जेणेकरून घरात सुख शांती राहील आणि संपत्ती वाढेल यासाठी पॅन आणि कढई अन्न शिजवलेल्या जागेच्या उजव्या बाजूला ठेवावी. पॅन नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा, कारण ते तुमच्या नशिबाचे प्रतिबिंब आहे. पॅन जितके जास्त चमकेल तितके तुमचे नशीब चमकेल. जर तुम्हाला ही माहिती आवड.